पुढची बातमी बघूया. सोलापूरचं धमकी प्रकरण हे अजित पवार यांना भोवणार का, असा आता एक प्रश्न निर्माण झालाय. बीडपेक्षा सुद्धा कुर्डूमध्ये मुरुम माफियांची प्रचंड मोठी दहशत आहे, असा दावा माढ्याचे खासदार असणाऱ्या dhairyashil mohite patil यांनी केलाय. यासोबतच ajit pawar यांनी protocol मोडून नेत्यांशी कॉन्फरन्सवरती बोलत महिला अधिकाऱ्याला धमकावल्याचा गौप्यस्फोट सुद्धा मोहिते पाटील यांनी केला. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये तातडीनं लक्ष घालत कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. कुर्डूमध्ये मुरुम उपसा करण्याच्या वेळेला राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्याने थेट ajit pawar यांना फोन जोडून दिला होता. त्यांना पोलीस अधिकारी anjana krishna यांना बोलण्यासाठी दिलं होतं. यावेळेला अजितदादांनी या महिला आयपीएस अधिकाऱ्याला धमकावल्याचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला होता.
संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे, जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो, त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोनवर घेतलं. त्यांना काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला नव्हता. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली.
तर मुरुम उपसा माफियांना सोडणार नाही असं म्हणत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सरकार anjana krishna यांच्या पाठीशी आहे असे संकेतही दिले.